अहो, तुम्ही आमचे पालकमंत्री आहात, पालक आहात, त्यामुळं प्रशासनाच्या वतीनं पालकमंत्री म्हणून तरी तुम्ही भेट द्यावी अशी विनंती आमदार रमेश कराड यांनी लातूरचे पालकमंत्री गिरीश महाजन यांना केली. कारण होतं धनगर समाजाच्या वतीनं आरक्षणाच्या मुद्द्यावरून उपोषण सुरू आहे, पण त्यांना भेटण्यासाठी ना शासनाचा कोणी मंत्री आला, ना कोणी व्यक्ती आली, ना पालकमंत्री आले. आणि आता रमेश कराड आणि पालकमंत्री गिरीश महाजन यांच्यात जो काही संवाद झाला त्याच संवादाची ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होतीये. पहिल्यांदा ही ऑडिओ क्लिप ऐकूयात, मग पाहूयात.
हा भाऊ, रमेश बोलतो लातूरून.
हॅलो.
हॅलो.
हा, बोला बोला बोला.
काही नाही भाऊ, आमच्या लातूरमध्ये नऊ दिवसापासून धनगर समाजाचे उपोषणाला बसले.
हो हो.
परिस्थिती गंभीर आहे.
हो.
तर त्यांची एकच इच्छा आहे की प्रशासनाच्या वतीने कमीत कमी पालकमंत्र्यांनी येऊन तरी आम्हाला शब्द द्यावा.
हो, त्यांची बैठक झाली बरोबर मोठी मोठी विस्तृत सीएम बरोबर, डी सी एम बरोबर पाच सहा दिवसापूर्वी, तरी पण कोणाचं समाधान होत नाही.
तर तुम्ही पालकमंत्री आहात, पालक आहात ना आमचे.
सगळं सरळ आहे, ती जाईल तिथे पण ती नाही तिथे पण तुम्हाला जावं लागतं. काय करणार?
आता तुम्ही नेतेच आहेत भाऊ महाराष्ट्राचे.
तिथल्या पालकमंत्र्यांना सांगतो मी, तिथल्या तिथल्या मंत्र्यांना सांगतो लवकर.
हम्म.
तर मला इथे आज सकाळी बैठक आहे, उद्या अधिवेशन आहे, मला अधिवेशन सोडणं शक्य होणार नाही.
ऐकलत? तिकडं वारंवार आमदार रमेश कराड पालकमंत्री गिरीश महाजन यांना विनंती करीत होते की तुम्ही आमचे पालकमंत्री आहात, आमचे पालक आहात, तिथे धनगर समाजाचे लोक आरक्षणासाठी उपोषण करतायत, गेल्या नऊ दिवसांपासून त्यांचं उपोषण सुरू आहे. त्यावर गिरीश महाजन यांनी उत्तर दिलं की पाच सहा दिवसांपूर्वीच त्यांची D M D C M सोबत म्हणजे C M D C M सोबत बैठक झाली, पण त्यांचं काही समाधान होत नाही आणि आता इथं मला बैठक आहे आणि अधिवेशन सुरू आहे, त्यामुळं अधिवेशनातून मला तिकडं येणं शक्य नाही असं म्हणत पालकमंत्र्यांनी त्या उपोषणकर्त्यांची भेट घेणं नाकारलं. त्यानंतर मात्र जे उपोषणकर्ते आहेत त्यांनी दिलेली प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाची आहे. अहो, आमच्या पालकमंत्र्यांकडूनच जर अशी उत्तर मिळत असतील तर हे आमचं दुर्दैव आहे. त्यामुळं यापुढं लातूरमध्ये पालकमंत्री गिरीश महाजन यांना फिरू देणार नाही आणि जर त्यांची गाडी कुठे दिसली तर ती फोडण्यात येईल असा इशाराच या उपोषणकर्त्यांनी दिला आहे. एकूणच काय, जे शासनकर्ते आहेत त्यांच्याकडं मागण्या या जनताच करत असते. किमान एखादं शिष्टमंडळ तरी भेटून त्यांची काय मागणी आहे याची देखील माहिती तरी घ्यायला पाहिजे होती. राहिला मुद्दा पालकमंत्र्यांचा, ज्यांनी पालकत्व लातूर जिल्ह्याचं स्वीकारलेलं आहे, त्या ठिकाणी एखादे उपोषणकर्ते जर आंदोलन करत असतील, उपोषण करत असतील तर त्यांना भेटणं पालक या नात्यानं त्यांची जबाबदारी आहे. पण पालकमंत्र्यांचीच उत्तरं जर अशी असतील तर मग या शासनकर्त्यांकडून सर्वसामान्य जनतेने काय अपेक्षा ठेवायची? पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.